कैलासवासी राजाक्का बजरंग मगदूम यांच्या तृतीय पुण्यतिथीनिमित्त आंधळे, तालुका पलूस इथे आदर्श माता पुरस्कार वितरण संपन्न झाला. आदर्श माता शांताबाई जाधव, राजाक्का मस्के, मंगल शिंदे या मातांना आदर्श पुरस्कार दिला. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सुनील मगदूम यांनी केले. पाहुण्यांचा सत्कार डॉक्टर दिलीप मगदूम यांनी केले. हा कार्यक्रम गेली 4 वर्ष सुरू असून आज या कार्यक्रमाचं आयोजन डॉक्टर दिलीप मगदूम मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल यांच्या वतीने आयोजित केला होता. यावेळी 500 नागरिकांची आरोग्य तपासणी मोफत करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये आदर्श मातांना साडी, चांदीची झालर, मानपत्र व श्रीफळ देऊन आदर्श मातांचा सन्मान करण्यात आला. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र अप्पा लाड म्हणाले की सध्या महाराष्ट्र शासनाच्या वतीने सगळीकडेच वृद्धाश्रम खुले होत आहेत. भावी पिढीतील तरुणांनी आपल्या आईवडिलांना सांभाळण्याची गरज आहे, पण आज चित्र वेगळं दिसत आहे. आपल्या आईवडिलांना सांभाळण्याची जबाबदारी ही आपल्या तरुण मंडळींची आहे. आई ही पहिली शाळा असते तर शाळा ही दुसरी आई असते, असं ते म्हणाले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने बँकेचे संचालक सन्माननीय चिमणभाऊ डांगे, प्रसिद्ध व्याख्याते अरुण घोडके, इगल न्यूजचे पत्रकार विलास कोळेकर, सरपंच अमित चव्हाण, सोसायटीचे वाई चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे सदस्य संजयदादा पाटील इत्यादी प्रमुख मंडळी उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट विनायक पाटील यांची भारत सरकारपदी नोटरी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला.
श्रीमती राजक्का उर्फ जिन्साताई भास्कर मस्के, वय 72 वर्ष, आपल्या आईवडिलांच्या घरी श्रीमंती असताना एका सर्वसाधारण कुटुंबाशी त्यांची नाळ जोडली गेली. पती मुंबईमध्ये मिल कामगार होते, परंतु मिल बंद पडले आणि त्यांना गावी स्थलांतर करावं लागलं. आर्थिक परिस्थिती अगदी बिकट होती. पदरी चार मुलं, करायचं काय, पण त्यांनी जिद्दीच्या जोरावर आपल्या चारही मुलांना चांगलं शिकवलं. त्या काळी त्यांची वर्गमैत्रीण आदरणीय प्रभावती माने मॅडम त्यांना अनेकदा आर्थिक आणि मानसिक साथ त्यांनी दिलेली होती आणि आपल्या चारही मुलांना अतिशय चांगल्या पद्धतीचं शिक्षण देऊन आपल्या कुटुंबाबरोबर अगदी सावलीसारखं, वटवृक्षासारखं उभं राहून त्यांनी साथ दिलेली आहे. त्याबद्दल त्यांचं आपण सर्वांच्या वतीनं टाळ्या वाजवून खूप खूप अभिनंदन करायचं.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.